सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर, Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपणासमोर श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या समाधी सोहळ्याचे औचित्य साधून प्रस्तुत झालेली आहे. आज संत शिरोमणी सावता महाराज यांचा 730वा संजीवन समाधी सोहळा आहे आणि संत सावता महाराज हे वारकरी संप्रदायातील एक प्रसिद्ध संत आणि कवी देखील होते. त्यांनी आपल्या कर्म आणि भक्ती यांचा समन्वय साधून समस्त जनतेला अभंगाद्वारे देखील आपले प्रबोधन केले. त्यांचे अभंग आज तागायत देखील प्रसिद्ध आहेत. कर्मातच ईश्वर बघणाऱ्या संत सावता महाराज यांनी अनेक अभंग रचिले. त्यापैकीच एक म्हणजे कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझाची हरी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझाची हरी असे म्हणणारे संत सावता महाराज आपल्या कर्मातच ईश्वराला देव मानायचे. वर्क is worship असे मानणारे संत सावता महाराज होते. त्यांना आपल्या कांदा मुळा भाजीपाल्यामध्ये देखील भगवंताचे दर्शन व्हायचे आणि त्यांच्या या भक्तीवरच प्रसन्न होऊन खुद्द पांडुरंगांनी त्यांना दर्शन दिले. आणि अशा या संत सावता महाराजांचा आज समाधी सोहळा. आणि मी आपणाला देखील हीच विनंती करेल की आपण देखील आपल्या कर्मातच देव मानून अगदी आपल्या कार्याप्रती, आपल्या कर्माप्रती एकनिष्ठ राहून आपलं काम तडीस न्यावं. संत सावता महाराजांना हीच खरी आदरांजली ठरेल. चला तर मग माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.